एकाच वाक्यामध्ये पूर्ण आपल्या जिल्ह्यांची नावे पाहायची आहे. काय पाहायचं आपल्याला? जिल्ह्यांची नावे. तर तुम्हाला हा नकाशा दिलेला आहे. या नकाशामध्ये पूर्ण जिल्ह्यांची नावे आहेत. आपल्या महाराष्ट्रामधले जेवढे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची माहिती तुम्हाला नकाशामधून सांगायची आहे. तर मी एका वाक्यात इथं तुम्हाला ती माहिती देणार आहे. अग कमल, अग कमल उठ, अग कमल उठ, पाय धू. अग कमल उठ, पाय धू. आणि इथं आहे रस भजे चहा, रस भजे चहा बनव. बघा इथं काय लिहिलं आपण? अग कमल उठ, पाय धू, रस भजे चहा बनव. तर आता या दोन वाक्यात मिळून आपल्याला पूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांची नावे लिहायची आहेत. ते कशी लिहायची मी तुम्हाला सांगणार आहे. आता इथं लिहिलं समजा अ, काय लिहिलं इथं? पुढचा काय सांगा? ग. पुढचा पुढचा म, पुढचा ल, पुढचा उ, पुढचा ठ, पुढचा पा. बघा पा पर्यंत आलो आपण आहे ना. आता पाच्या पुढचा एकक कोणता आहे?
य
य. कोणता आहे इथं?
य
याच्या पुढचा धो, धोच्या पुढचा रच्या पुढचा सच्या पुढचा भ, भच्या पुढचा
जे
ज, जच्या पुढचा
च
च, चच्या पुढचा हा ह समजा, ह च्या पुढचा ब, ब च्या पुढचा न च्या पुढचा व. बघा आता आपण इथं सर्व या ओळीतले जे वाक्य आहेत या वाक्यामधले पूर्ण आपण मुळाक्षर लिहून घेतले आहे की नाही? तर वाचा आता. अ ग क म ल उठ पाय धू रस भजे चहा बनव. घेतले लिहून आपण आता. तर आपल्याला अ पासून जिल्हे शोधायचे आहेत आपल्या महाराष्ट्रातले. तर अ पासून कोणता जिल्हा होईल सांगा बरं नकाशामधून.
अकोला,
शाबास. अ को अकोला. दुसरा जिल्हा सांगा.
अमरावती,
शाबास. अ पासूनच अमरावती,
वती,
अमरावती. तिसरा शाबास.
अहमदनगर,
अहमद नगर, अहमदनगर. बघा तीन जिल्हे झाले अ पासून आहे की नाही? आता आपल्याला ग पासून जिल्हे बघायचे आहेत नकाशात. सांगा ग पासून.
गडचिरोली,
गडचिरोली. कोणता आहे?
गडचिरोली,
गडचिरोली, गडचिरोली. बघा पुढचा अजून ग पासून गोंदिया.
गोंदिया,
बघा नकाशा तुमच्या समोर आहे, नकाशामधून तुम्ही बराबर नाव सांगता आहे. आता आपल्याला क पासून शोधायचे आहे.
कोल्हापूर,
कोल्हापूर. कोणता जिल्हा आहे महाराष्ट्रातला?
कोल्हापूर,
कोल्हापूर. पुन्हा आहे का?
नय,
क पासून नाही. बरं म पासून मुंबई.
मुंबई,
कोणता आहे?
मुंबई,
मुंबई. पुन्हा नवी मुंबई.
नवी मुंबई,
कोणता आहे?
नवी मुंबई,
नवी मुंबई. बघा आता ल पासून सांगा बरं.
लातूर,
लातूर. लातूर र लातूर. पुन्हा ल पासून आहे का जिल्हा?
नाही,
बर. उ पासून उस्मानाबाद.
उस्मानाबाद,
कोणता आहे?
उस्मानाबाद,
उस्मानाबाद, उस्मानाबाद. ओके. अजून आहे का उस्मानाबाद उ पासून?
नाही, ठाणे,
बरं ठ पासून शाबास. ठाणे.
ठाणे. प पासून पुणे.
पुणे.
प पासून पुणे. पुणे. हा, अजून आहे का प पासून?
पालघर.
पालघर, बरोबर. पाल
हो.
पालघर, पालघर, बरोबर.
हो.
बघा, प पर्यंत झालं. आता य पासून जिल्हा सांगा.
अजून आहे.
य पासून पाय नकाशात.
य पासून यवतमाळ.
अजून आहे का प पासून?
हो. परभणी.
परभणी, बरोबर. एक मिनिट, असं राहिलं तर सांगायचं पटकन. परभणी कोणता आहे?
परभणी.
परभणी. झाले प पासून?
हो.
हा, आता य पासून सांगा.
यवतमाळ.
यवतमाळ. यवत यवतमाळ. अजून आहे का यवतमाळ? य पासून?
नो.
हा, ध पासून धुळे.
धुळे.
बघा, ध पासून धुळे.
धुळे.
अजून आहे का ध पासून?
नाही.
बर, र पासून रायगड.
रायगड.
रायगड. अजून आहे का र पासून?
रत्नागिरी.
रत्नागिरी. दोन जिल्हे आहेत बघा र पासून.
गिरी.
रत्नागिरी, रत्नागिरी. हा, आता स पासून सांगा.
सांगली.
सांगली. कोणता आहे?
सांगली.
सांगली. पुन्हा आहे का स पासून?
सातारा.
सातारा. शाबास, सातारा. पुन्हा आता भ पासून सांगा.
अजून आहे सर स पासून.
हा, स पासून अजून आहे का सांग?
सोलापूर.
सोलापूर. सोला सोलापूर. भ पासून
स वरून स वरून आहे.
हा अजून आहे का? हा, बरं सांग सर.
सिंधुदुर्ग.
हा, सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग.
बघा, सिंधु दुर्ग, सिंधू सिंधुदुर्ग.
दुर्ग.
हा बघा, भ पासून भंडारा.
भंडारा.
भंडा भंडारा.
रा.
हा, पुन्हा भ पासून नाही.
नाही.
ज पासून जालना.
जालना.
कोणता आहे?
जालना.
जालना. हा बघा, ज पासून आहे का अजून?
जळगाव. जळगाव.
जळगाव. जळ गाव, जळगाव.
गाव.
हा, च पासून चंद्रपूर.
चंद्रपूर.
चंद्र चंद्रपूर. हा, ह पासून हिंगोली.
हिंगोली.
हिंगो
ली.
हिंगोली. बघा हिंगोली. आता राहिलं आपलं ब, ब पासून बीड, बीड.
बीड.
न पासून हा बी ब पासून आहे ते ना, पुन्हा बुलढाणा, बुलढाणा.
बुलढाणा.
हा न पासून नांदेड, नांदेड.
नांदेड.
हा नाशिक, नाशिक.
नाशिक.
पुन्हा नागपूर, नाग नागपूर.
नागपूर. पूर.
हा आता व पासून सांगा.
न पासून आहे.
हा न पासून अजून आहे सांग.
नंदुरबार.
नंदुरबार, नंदुर नंदुरबार.
बार.
ओके. हा आता व पासून सांगा.
वाशिम.
वाशिम, वाशिम. अजून आहे अ?
वर्धा. वर्धा.
वर्धा, वर्धा. ओके. बघा नकाशा तुमच्या समोर आहे आणि आपण त्या नकाशात या दोन वाक्यापासून पूर्ण आपल्या महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांचे नावं पाहिले आहे की नाही. आता प्रत्येक आपल्याला जिल्हे किती झाले ते मापायचे आहेत, बरोबर आहे? वाचायचे आणि मापायचे. अकोला
अकोला.
एक म्हणायचं, अमरावती,
एक, दोन,
अहमदनगर, गडचिरोली, गोंदिया, कोल्हापूर, मुंबई, नवी मुंबई, लातूर, उस्मानाबाद, ठाणे, पुणे, पालघर, परभणी,
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा,
यवतमाळ, धुळे, रायगड, रत्नागिरी, सांगली,
पंधरा, सोळा, सतरा, अठरा, नऊ, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस,
सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग, भंडारा, जालना, जळगाव, चंद्रपूर, हिंगोली, बीड, बुलढाणा, नांदेड, नाशिक, नागपूर, नंदुरबार, वाशिम, वर्धा, किती झाले?
पस्तीस.
पस्तीस जिल्हे झाले. किती झाले?
पस्तीस.
बघा, या दोनच ओळीमध्ये एवढे जिल्हे कळलेले आहेत. ह्या जर दोन ओळी तुम्ही पाठ केल्या तर तुम्हाला सर्व जिल्ह्यांची नावे ऑटोमॅटिकली येतील, आहे की नाही? म्हणा मग आता, अग कमल उठ, पाय धू, रस भजे चहा बनव. ठीक आहे, ओके.